नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसाच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. सध्या स्थितीला बरेच भाग पावसाने व्यापून टाकलेले आहेत. आता कोणत्या ठिकाणी पावसाचा जोर पुढील तासात वाढणार आहे, सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये, तर त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर लातूर, सोलापूर, अकलूज या जिल्ह्यात देखील पावसाची आगेकूच आपल्याला पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी मध्यम पाऊस तर काही ठिकाणी जोरदार देखील पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील, परंतु सर्व दूर होणार नाही हे देखील लक्षात घ्या. तसेच इकडे अहिल्यादेवीनगर, जुन्नर, खेड, खोपोली, श्रीरामपूर, इगतपुरी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पावसाचं आगमन पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात पुणे जिल्ह्यातील बऱ्याच भागात पावसाने हजेरी लावलेली आहे. विजांसह पाऊस आपल्याला पाहायला मिळत होता, त्याचा जोर अजून रात्रीला आपल्याला वाढण्याचा अंदाज दिसून येत आहे. नाशिक जिल्ह्यात मनमाडचा भाग असेल या ठिकाणी देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. चाळीसगाव, सिल्लोड, चिखलीचा भाग, खामगावचा भाग असेल, मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस विजांच्या कडकडाटासह व वाऱ्यांचा वेग देखील काही ठिकाणी अधिक प्रमाणात राहील. जळगाव, शिरपूर, नंदुरबार, साक्री, धुळे तसेच इकडे पारोळा, मालेगाव, चाळीसगावचा भाग असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार हजेरी पावसाची आपल्याला पाहायला मिळू शकते. तीव्रताही खूप पावसाची आपल्याला काही भागात पाहायला मिळणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, पुसद, चंद्रपूरच्या भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात यवतमाळ, कारंजा, वाशिम पुढील काही तासातच पावसाचा जोर वाढणार आहे. चिखली, सिल्लोड, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर, जिंतूर, पैठण, माजलगाव, परभणीकडे देखील पावसासाठी पोषक स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. नांदेड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सर्वदूर काय जोरदार पाऊस आज सध्या तरी आपल्याला पाहायला मिळत नाहीये. मात्र पुणे, अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, विदर्भातील बरेच जिल्हे म्हणायचं म्हणजे सर्व जिल्हे या भागात चांगला पाऊस पाहायला मिळेल. मात्र सोलापूरच्या भागात थोडासा जोर, धाराशिवच्या भागात व लातूरच्या भागात थोडासा जोर आजच्या दिवस आपल्याला कमीच पाहायला मिळणार आहे. मात्र पुढील काही तासात या ठिकाणी देखील हळूहळू पावसामध्ये वाढ देखील होऊ शकते. हा अंदाज देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घेणे गरजेचे राहील. तर रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.